बालमित्रांनो, आता आपण विभाजक म्हणजे काय हे तर शिकलो, पण परीक्षेमध्ये प्रश्न कसा येतो? चला तर मग तुमच्या पाठ्यपुस्तकातील सराव संच बत्तीस आपण एकत्र सोडवूया. तुमची वही तयार आहे ना? चला प्रश्न वाचूया. बघा रे, प्रश्न पहिला काय आहे? खालील संख्यांचे विभाजक लिहा. प्रश्न पहिला. आता आपल्याला काय करायचे? आठ ह्या संख्येचे विभाजक लिहायचे. बघा, आठला कोणकोणत्या पाड्याने भाग जातो? एकच्या पाड्यात तर प्रत्येक संख्या असतेच. त्यानंतर कोणती संख्या आहे रे? बघा, दोन, चार आणि स्वतः आठ. म्हणजेच आठचे विभाजक काय आले रे? दोन, चार, आठ आणि एक. हे काय आहेत रे? आठचे विभाजक. आता प्रश्न दुसरा, पाचचे विभाजक. बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच ही संख्या कशी आहे रे? आठवा बरं. पाच ही मूळ संख्या आहे, तिला फक्त एक आणि पाचनेच भाग जातो, म्हणून पाचचे विभाजक हा एक आणि पाच आहे. प्रश्न तिसरा, चौदाचे विभाजक. आता चौदा हा अंक कोणत्या पाड्यात येतो? तर तो एकच्या पाड्यात आय येतोच, त्यासोबतच बेसाती चौदा म्हणजे तो दोनच्याही पाड्यात येतो, आणि शेवटी म्हणजे बेसाती चौदा म्हणजे तो सातच्याही पाड्यात येतो, आणि शेवटी चौदा. हे काय झाले रे? चौदाचे विभाजक. आता जो पुढील प्रश्न आहे तो काय आहे रे? दहा. आता ह्या दहा या संख्येचे विभाजक काय आहे रे? की दहाला काय होतो रे? एकने भाग जातो, शेवटी शून्य आहे म्हणून शेवटी शून्य, म्हणून दोन आणि पाचने भाग जातो आणि स्वतः दहा ह्या अंकाने काय होतो रे? भाग जातो. म्हणजेच दहाचे विभाजक काय झाले? एक, दोन, पाच आणि दहा. पुढील प्रश्न आहे सातचे विभाजक. आता सात ही संख्या ही कशी आहे रे? मूळ आहे, म्हणजे ती पाच सारखीच काय आहे रे? मूळ संख्या आहे, म्हणून सात ह्या अंकाला सुद्धा एक आणि सातनेच फक्त भाग जातो. त्यानंतर प्रश्न सहावा काय आहे रे? बावीस. बावीस ह्या संख्येचे विभाजक म्हणजेच काय? बावीसला एकने भाग जातो, त्यासोबतच एकक स्थानी काय आहे रे? दोन आहे, म्हणून दोनने भाग जातो. म्हणजे काय रे? अकरा दुने बावीस, म्हणून अकरा सुद्धा काय आहे रे? बावीसचा विभाजक आहे. आणि शेवटी बावीस एके बावीस, म्हणून बावीस या संख्येचे कोणकोणते विभाजक आहेत? एक, दोन, अकरा आणि बावीस. आता त्यानंतर उदाहरण सातवं, पंचवीसचे विभाजक. आता पंचवीसला कोणकोणत्या संख्येने भाग जातो रे? तर पंचवीसला एकने भाग जातो, शेवटी पाच आहे म्हणून पाचनेही भाग जातो आणि पाचा पाचा पंचवीस म्हणजेच काय रे, स्वतः पंचवीसनेही काय होतो रे, भाग जातो. तसेच जे काही पुढील प्रश्न आहे तो काय आहे रे, बत्तीसचे विभाजक. आता बघा, ही थोडी मोठी संख्या आहे, आता थोडं लक्ष द्या. ह्याच्या म्हणजे ह्याला एकने भाग तर जातोच. आता दोन हा एकक स्थानी आहे म्हणून दोननेही भाग जातो. त्यानंतरनं बत्तीस अजून कुठ कुठल्या पाड्यात येतो रे, तर चार आठ बत्तीस म्हणजे तो चारच्या पाड्यात येतो, त्यासोबतच तो आठच्याही पाड्यात येतो. आणि शेवटी काय येतो रे, सोळा दुने बत्तीस म्हणजे सोळाच्याही पाड्यात येतो आणि शेवटी येतो तो स्वतः बत्तीस. त्यानंतर जो शेवटचा प्रश्न आहे त्यामध्ये संख्या आहे तेहतीस. आता तेहतीसचे विभाजक एकने तेहतीसला भाग जातोच, त्यासोबतच अकरा त्रिक तेहतीस म्हणजे तो तीनच्याही पाड्यात आहे आणि तो अकराच्याही पाड्यात आहे आणि शेवटी तेहतीस स्वतः, म्हणून तेहतीसचे विभाजक काय आहे रे, एक तीन अकरा तेहतीस. मित्रांनो, आता विभाजक लिहिताना ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पहिली कोणती आहे, तर हा जो काही एक आहे हा प्रत्येक संख्येचा विभाजक असतो, म्हणजे तो आठचाही आहे, तो बावीसचाही बावीसचाही आहे, त्यासोबत तो तेहतीसचा आहे. म्हणजे एक हा प्रत्येक संख्येचा काय असतो रे, विभाजक असतो. काय असतो रे तो, प्रत्येक संख्येचा विभाजक असतो. आता दुसरं, ती संख्या स्वतः स्वतःचा सर्वात मोठा विभाजक असते. आता काय आहे, म्हणजे आठ हा आठ ह्या संख्येचा काय आहे रे, सर्वात मोठा विभाजक. तसंच जो काही दहा हा अंक आहे हा सुद्धा काय आहे, दहा या अंकाचा सर्वात मोठा विभाजक. त्यानंतर जी काही बत्तीस ही संख्या आहे ती सुद्धा काय आहे रे, तिची स्वतःची सर्वात मोठी विभाजक. त्यानंतर सर्वात मोठी सगळ्यात सोपी जी तिसरी गोष्ट आहे कोणती रे, विभाजक शोधताना पाढे तोंडपाठ असतील तर काम अगदी सोपं सोपं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला सराव संच बत्तीस? सोपा होता ना? जर तुम्हाला एखाद्या संख्येचे विभाजक समजले नसतील तर व्हिडिओ थोडा मागे घेऊन पुन्हा पहा. अभ्यास करत राहा आणि पाहत राहा मराठी लेक्चरवाली.